नमस्कार, माझ्या विद्यार्थ्यांनी छान असे टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवलेले आहे. तर त्यांनी काय काय बनवलं ते तुमच्या समोर मांडतो. नक्कीच ही कृती आवडली असेल तर सगळ्यांनी एकदा यांच्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. तुझं नाव सांग.
माझे नाव दीप हेमंत जाधव.
मित्रांनो, याने बघा पुष्ट्यापासून छान असं या ठिकाणी हे बनवलेलं आहे. सुशोभनाची वस्तू पण आहे आणि याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या वस्तू ठेवू शकतो. हे ठेवण्यासाठी याने हे बनवलेलं आहे. बाळा, तुझं नाव सांग.
अव्यन सूरज जाधव.
बर, हे बघा, याने छान असं या ठिकाणी आपण बघू शकतो की एक काय म्हणतो आपण त्याला कुंडी बनवलेली आहे आणि ज्याच्यामध्ये आपण पाणी घेऊ शकतो किंवा समजा याच्यामध्ये फुलं टाकू शकतो आणि एकदम आकर्षक एक या ठिकाणी धाग्याचा वापर करून याने बनवलेले. पहा. बाळा, तुझं नाव सांग.
माझे नाव श्रावणी किरण जाधव.
बघा, या श्रावणीने सुद्धा काय केलेलं आहे, सुतळीचा वापर करून सेम जसं अव्यांना बनवलं त्या पद्धतीने हिनं सुद्धा बनवलेलं आहे. बाळा, तुझं नाव सांग.
अरवी संदेश शितप.
बर, आरवी संदेश चितप हिनं पहा प्लास्टिकचे चमचे कट करून छान असे बारीक बारीक कट करून याला आकार देऊन सुशोभनाची वस्तू छान बनवलेली आहे. बाळा, तुझं नाव सांग.
माझे नाव शर्वरी मनोज शितप.
बर, शर्वरीने पण बघा कागदाचा वापर करून छान असा आकाशकंदील बनवलेला आहे. तुझं नाव सांग.
अवनी नितीन जाधव.
बर, अवनी नितीन जाधव. बघा, हिने सुद्धा या ठिकाणी पेपरचा वापर करून, कार्ड पेपरचा वापर करून या ठिकाणी पेन्सिल किंवा पेन ठेवण्यासाठी बॉक्स बनवलेला आहे. हा बाळा, तुझं नाव सांग.
सामग्री कैलास जाधव.
बर, हे बघा, हे सामग्री कैलास जाधव या विद्यार्थ्यांनी तर अत्यंत छान असं हे बनवलेलं आहे. हे बघा, हे प्लास्टिकचे जे बॉटल आहे, आपण म्हणतो ना ते की स्प्राईटच्या बॉटल वगैरे असतात, तर त्या बॉटल आपण वेस्टेज करतो. यापासून हिने किती छान अशी सुशोभनाची वस्तू बनवलेली आहे, ज्याच्यामध्ये ना त्याचा वापर करून, बॉटलचा वापर करून वेगवेगळा आकार बनवून आपण टेबलवर ठेवू शकतो, कुठेही ठेवू शकतो. अशी सुशोभनाची वस्तू छान पद्धतीने बनवलेली आहे. बाळा, तुझं नाव सांग.
माझे नाव कीर्ती मोहन राठोड.
बर, या कीर्तीने सुद्धा बघा या ठिकाणी प्लास्टिकचा वापर करून छान असं या ठिकाणी जसं की कुंकाचा करंडा असतो त्या पद्धतीने हे बनवलेलं आहे. बाळा, तुझं नाव सांग.
माझे नाव सुयश संदीप जाधव.
बर, सुयशने सुद्धा बघा या ठिकाणी छान आकाशकंदील बनवलेला आहे. याच्यामध्ये एका कपाचा वापर केलेला आहे, प्लास्टिकचा कप आहे आणि त्याला कार्डशीट चिटकून वेगवेगळा आकार करून आकाशकंदील बनवलेला आहे. बाळा, तुझं नाव सांग.
जान्हवी मोहन राठोड.
बर, हे बघा, जान्हवीने सुद्धा किती छान असं हे बनवलेलं आहे. याच्यामध्ये काड्या काड्यांचा वापर करून छान असं हे कुंडी बनवलेली आहे. बाळा, तुझं नाव सांग.
रागिनी किरण जाधव.
बर, रागिनी किरण जाधव हिने सुद्धा बघा प्लास्टिकची बॉटल वापरून या ठिकाणी चहाची किटली छान अशी बनवलेली आहे.